तर माहीत नाही आपल्याला लाईव्ह कसं करता, पण आलो आहे आज. ओके, तर बघूया कोणी आपल्याला जॉईन होतं का, त्यानंतरच आपण सुरू करूया. हाय श्याम सखी, नमस्कार. ओके, तर लाईव्ह येण्याचं कारण हे आहे मित्रांनो की आतापर्यंत तुम्ही आपल्याला म्हणजे आपली भेट फक्त आतापर्यंत ब्लॉगमध्येच झालेली आहे, पण फेस टू फेस इंटरॅक्शन कधी झालेलं नाही. आणि आपल्या ब्लॉग्सवर तुम्ही बरेच प्रश्न वगैरे विचारत असतात, तर त्याचे उत्तर तिथे देता येत नाही, म्हणून मी आज लाईव्ह करण्याचा लाईव्ह करण्याचं ठरवलेलं आहे. तर बघूया कोण कोण जॉईन होतं आपल्याला. Shyam Sakhi, loved your love your videos, are you from Nashik? Yes, I am from Nashik. Okay, तर मित्रांनो आपल्या ब्लॉग्सवर तुम्ही नेहमी खूप सारे प्रश्न विचारतात, तर त्यातले काही मी प्रश्न निवडले आहे, तर त्याचे आपण इथे उत्तर देणार आहोतच. तसं तुम्ही लाईव्हमध्ये सुद्धा विचारू शकता. तर सगळ्यात पहिला प्रश्न आपण घेणार आहोत, म्हणजे बरेच प्रश्न आहे पण त्यातले काही ठराविक प्रश्न मी निवडलेले आहे, ज्याचं उत्तर बऱ्याच जणांना कदाचित पाहिजे असेल, कारण की बरेच सिमिलर प्रश्न असतात. तर सिद्धराज गिरीनी विचारलेलं आहे की सर आप कौन सा कैमरा यूज़ करते हैं, कौन सा माइक यूज़ करते हैं, लव फ्रॉम नेपाल. तर धन्यवाद सिद्धराज गिरी कमेंट करण्यासाठी. तर कॅमेरा तर मी तुम्हाला दाखवतो. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवतो की मी सुरुवातीला कुठला कॅमेरा यूज करायचो. तर बघू शकता हा आहे एस जे कॅम, जो मी म्हणजे जेव्हा मी नवीन नवीन ब्लॉगिंग सुरू केली होती तेव्हा मी हा कॅमेरा यूज करायचो. मी जवळपास घेतला होता हा दोन अडीच हजाराला, पण याच्यामध्ये पाहिजे तशी क्वालिटी तर नव्हती, पण एक बेसिक म्हणजे एंट्री लेवलला मी जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा मी हा यूज करायचो. आणि त्यासोबतच यूज करायचो हा Samsung Galaxy A fifty mobile. तर याच्याने मी ब्लॉग करायचो, म्हणजे लाईव्ह तुमच्याशी जेव्हा बोलायचो तेव्हा याच्याने बोलायचो, आणि जे तुम्हाला मी शॉर्ट्स दाखवायचो तर या कॅमेऱ्याने शूट करायचो. पण आता सध्या मी वापरत आहे गोप्रो हिरो नाईन. म्हणजे हा कॅमेरा या जेव्हा मी तुम्ही मी तुमच्याशी जेव्हा बोलतो तेव्हा मी या कॅमेऱ्याने शूट करतो आणि वाईड अँगल किंवा मोटो ब्लॉगिंग जेव्हा आपण करतो तेव्हा हा कॅमेरा मी यूज करतो. आणि त्याच्या जोडीला मी यूज करतो वन प्लस इलेवन मोबाईल, ज्याच्याने मी आता लाईव्ह करत आहे. तर या मोबाईलने सध्या मी शूट करतो. तर वळूया आपण पुढच्या प्रश्नाकडे. वैभवने विचारलेलं आहे, दादा कुठला माईक यूज करतो? ओके, तर सुरुवातीला तर मी लॅवलियर माईक वापरायचो, म्हणजे जो कॉलरला असतो वायरवाला माईक. तर त्याच्याने मला खूप प्रॉब्लेम व्हायचा सु ब्लॉगिंग करायला, कारण की जेव्हा आपण कॅमेरा पुढे ठेवून ब्लॉग करतो ती वायरसुद्धा ती मला दिसती आणि जास्त रिस्ट्रिक्शन असतं खूप शूट करायला. तर तशा याच्यामध्ये मी शूट केलेला आहे सुरुवातीला, पण नंतर मी हा माईक यूज केलेला आहे, बोया एम वन. म्हणजे हा कॅमेऱ्यालाच माउंट असतो किंवा मोबाईलला, आणि जेव्हा आपण ब्लॉगिंग करतो तेव्हा या याच्यामध्ये तुम्हाला व्हॉईस जो म्हणजे ब्लॉगचा व्हॉईस तुम्हाला याच्यामध्ये ऐकू येतो. आणि व्हॉईस ओव्हरसाठी मी हा माईक यूज करतो, बघू शकता इथे लावलेला आहे माउनोचा. तर अशा प्रकारे मी माईक यूज करतो. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. सिने हेस्टने विचारलेलं आहे, भावा व्हिडिओ शूट करायला कोणता कॅमेरा वापरतो? कॅमेरा तुम्ही दाखवलेलाच आहे. आणि एअर शूटसाठी कुठला ड्रोन वापरतो? ओके, तर आपल्या ब्लॉगमध्ये बरेचसे शॉर्ट्स, ड्रोन शॉर्ट्स असतात, तुम्ही बघितलंच असेल. तर मी वापरतो हे बघा D J I mini two हा ड्रोन मी वापरतो. सुरुवातीला आपल्याकडे काही ड्रोन वगैरे नव्हता. साधारण सुरुवातीचे आपले पन्नास एक ब्लॉग तर असेच असतील विदाऊट ड्रोन, पण नंतर असं वाटलं की ड्रोनची आपल्याला आवश्यकता आहे, त्यामुळे मी हा ड्रोन घेतला होता मिनी टू. आणि आत्तापर्यंत तुम्ही जितके काही ड्रोन शॉट्स बघता तर याच ड्रोनने मी शूट करतो आणि त्यानंतर आपण त्याचं एडिटिंग वगैरे करतो. तर त्याच्याशीच संदर्भात एक पुढचा प्रश्न आहे. भोजपुरिया स्केटरने विचारलेला आहे, भाई आप ॲप कौन सा यूज करते हो एडिटिंग के लिए? तर मी ना मोबाईलने काही एडिटिंग करत नाही, मोबाईलने मी फक्त थंबनेल वगैरेच एडिट करतो. पण मी जास्त करून एडिटिंग करतो कम्प्युटरवर आणि कम्प्युटरवर एडिट करतो प्रीमियर प्रोमध्ये. तर मोबाईलने कधी मी एडिटिंग ट्राय केलेली नाही, कारण की तुम्ही बघितलंच असेल आपलं थोडंसं फिनिशिंग असते ब्लॉगला, व्हॉइस ओव्हर असतो, त्यानंतर कलर करेक्शन वगैरे असतं, त्यामुळे मी पी सीवरच एडिट करतो. सो वळूया पुढच्या प्रश्नाकडे.
सुमित गुजरातीने विचारलेलं आहे, कुठला ड्रोन यूज करतो? ड्रोन तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे, मिनी टू. सो तसं तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल लाईव्हमध्ये तर तुम्ही विचारू शकता. मी मला एडिटिंगचं नॉलेज हवं आहे तुझ्याकडून दादा. एक कमेंटवर मी नंबर दिला आहे, तू कॉल नाही केला. ओके, सॉरी, कदाचित मी बघितलं नसेल. पुन्हा एकदा चेक करतो मी कमेंट आणि तुम्हाला कॉल करेलच लवकर. तर तुम्ही यावरही विचारू शकता की तुम्हाला एडिटिंगबद्दल काय विचारायचं आहे. ओके, अजूनही काही जॉईन होत आहेत मेंबर. ओके, तर सुरुवातीला मी काही एवढा सेटअप वगैरे घेऊन सुरू केलं नव्हतं. फक्त हा कॅ हा कॅमेरा पण मी नव नंतर घेतला होता. सुरुवातीला तर मोबाईलने शूट करायचो आणि त्यानंतर मग जेव्हा पावसाळ्यात मी काही व्लॉग्स शूट करायला लागलो, मला असं गरज वाटली की वॉटरप्रूफ कॅमेरा असायला पाहिजे, तेव्हा मी हा कॅमेरा घेतला. पण याला खूप रिस्ट्रिक्शन्स आणि खूप काही बेसिकच गोष्टी होत्या, त्यामुळे मला व्लॉगिंगला खूप प्रॉब्लेम आला सुरुवातीला. मग नंतर हळूहळू मी अपग्रेड करत गेलो आणि मग त्यानंतर गोप्रो घेतला आणि त्यानंतर मग ड्रोन घेतला आणि बऱ्याचशा अजून ॲक्सेसरीज आहेत त्या तुम्हाला दाखवेल नंतर कधीतरी, जसं की स्टिक असेल, लाईट असेल. लाईट तर अजून सध्या मी कुठली वापरत नाही. एक छोटीशी लाईट आहे, एक कॅमेऱ्यालाच माउंट असते ती. ओके, अजूनही काही मेंबर होत आहेत ॲड. ओके, तर सध्या आपल्या चॅनलवर आपण मंदिरांची सिरीज बघत असाल. खरं तर आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे ट्रेकिंग आपली बंद आहे आणि पावसाळा झाल्यानंतर किंवा पावसाळ्यात काही ट्रेक असतील आपले, पण पावसाळ्यात खूप जबरदस्त आपण सिरीज घेऊन येणार आहोत. पावसाळी जे ठिकाणं असतात, जसं की वॉटरफॉल किंवा आणखी काही डॅम वगैरे, तर चांगले आपण कंटेंट घेऊन येणार आहोत पावसाळ्यात. आणि त्यानंतर आपली मध्ये मध्ये ट्रेकिंग तर असणारच आहे. पावसाळ्यात जास्त ट्रेकिंग शक्यतो मी नाही करत, कारण की पावसाळ्यामध्ये तुम्हाला व्ह्यूज दाखवता नाही येत, तितके ड्रोन शॉट्स आपल्याला कॅप्चर नाही करता येत. जो व्ह्यू तुम्हाला दाखवायचा असतो तो दाखवता नाही येत. तसे काही ट्रेक करणार आहोतच आपण, पण शक्यतो पावसाळ्यात मी ट्रेकिंग अवॉइडच करतो. पण त्याहीपेक्षा आपण जबरदस्त प्लेसेस एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो पावसाळ्याचीच वाट बघतो मी. उन्हाळ्याने खूप परेशान झालेलो आहोत आपण सगळे, त्यामुळे. आणि हेमाडपंथी मंदिरांच्या सिरीजला आपला चांगला प्रतिसाद मिळत आहे, म्हणून ही सिरीज थोड्या दिवस आपण कंटिन्यू चालू ठेवलेली आहे जोपर्यंत पावसाळा लागत नाही. आणि एकदा की पावसाळा लागला की आपली भटकंती एकदा नेक्स्ट लेवलला जाणार आहे. आणि त्यात आपण आपला सेटअप पण हळूहळू अपग्रेड करत आहोत, त्यामुळे व्हिडिओ क्वालिटी तुम्हाला चांगली पाहायला मिळणारच आहे इथून पुढे. जसं की तुम्ही सुरुवातीचे आपले ब्लॉग बघितलेच असेल, सुरुवातीला आपले ब्लॉग कदा कदाचित तुम्ही नोटीस केलाच असेल की ओके, आपल्याला एक प्रश्न विचारलेला आहे सखीने, why are you choose vlogging? Okay, खूप चांगला प्रश्न विचारलेला आहे. खरं तर व्लॉगिंगचा आणि माझा काही दूरदूरपर्यंत संबंध नव्हता. ॲक्च्युली तुम्ही सुरुवातीचे ब्लॉग बघितले असेल, मला बोलण्याचा सुद्धा कॉन्फिडन्स नव्हता आणि माझं बोलणं इतकं काही चांगलं नव्हतं. अजूनही मी अपग्रेड करत आहे. तर ब्लॉगिंग मी याच्यासाठी चूज केलं की मला फिरण्याची आवड होती. म्हणजे ज जेव्हा मी कॉलेजला होतो तेव्हापासूनच मला फिरण्याची खूप आवड होती. आम्ही शाळेतसुद्धा सहली जायच्या, त्यानंतर कॉलेजला असताना मित्रांबरोबर बरेचसे टूर केलेले आहे आणि फिरण्याची तर आवड होतीच. आणि मला व्हिडिओ शूटिंग किंवा व्हिडिओ एडिटिंगची सुद्धा खूप आवड होती. त्यामुळे मी सुरुवातीला खूप एक्सपेरिमेंट केले, जसं की शॉर्ट फिल्म्स बनवल्या, त्यानंतर वेडिंग फोटोग्राफीसुद्धा ट्राय केली. बऱ्याचशा गोष्टी मी एक्सपेरिमेंट केल्या, पण त्याच्यात मला अशी काय म्हणता ना आपल्याला एक डेडिकेशन तसं काही मिळत नव्हतं. कारण की मला अशी असं काहीतरी गोष्ट पाहिजे होती की ज्याच्याने मी माझं मत व्यक्त करू शकेल किंवा आपल्याला ज्याच्यात आवड आहे त्याच्यात मी काहीतरी करू शकेल. मग मी खूप विचार केला की आपल्याला फिरण्याची तर आवड आहेच आणि आपल्याला व्हिडिओ शूटिंग एडिटिंगची सुद्धा आवड आहे, फक्त आपल्याला आता ब्लॉगिंग करायचं आहे आणि त्याद्वारे आपल्याला माहिती द्यायची आहे, टुरिस्ट प्लेसेस दाखवायचे आहे, असं मी ठरवलं आणि सुरुवात केली. तर सुरुवातीला बोलण्याचा काही कॉन्फिडन्स नव्हता, ब्लॉगिंगची काही नॉलेज नव्हतं. मग सुरुवात केली आणि सुरुवातीलासुद्धा प्रॉब्लेम्स आले बरेच, कारण की माहीत नव्हतं काही की ब्लॉगिंग कशी असते, कुठला कॅमेरा यूज करता. मग जसं जसं रिसर्च करत गेलो तसं लक्षात आलं आणि आणि पहिल्याच ब्लॉगचा एक तुम्हाला किस्सा सांगतो. जो आपला पहिला ब्लॉग होता चॅनलचा, त्या त्याची सुरुवात <laughs> खूप जबरदस्त झाली होती. ब्लॉगिंग करायला मी चाललो होतो, सगळे प्लॅनिंग केली होती की आपल्याला सुरुवात करायची, चॅनल सुरू करायचं आणि बाईकवरच चाललो होतो. आणि ब्लॉगिंग करा सुरू करायच्या आधीच माझा एक छोटासा ॲक्सिडेंटसुद्धा झाला होता, त्यामुळे तो ब्लॉग आपण करू शकलो नाही. तर त्याच्यामुळे माझा कॉन्फिडन्स तर खूप डाऊन झालेला होता की आपण सुरुवातच केली आणि हे काय झालं. मला थोडंसं लागलेलं होतं ॲक्च्युली. तर फेब्रुवारी दोन हजार बावीसची गोष्ट असेल ही. मग मी थोडासा रेस्ट घेतला, थोडंसं अजून कॉन्फिडन्स बिल्ड केला आणि पुन्हा सुरुवात केली. असं थांबलो नाही, कारण की एकदा आपण एखादी गोष्ट करायची ठरवली तर किती पण अडचणी आल्या तरी आपण त्या अडचणी पार करून ती गोष्ट पार करण्याकडे आपण लक्ष दिलंच पाहिजे. सो अशी माझी जर्नी होती. आणि हां, मी व्लॉग व्यतिरिक्त कॉर्पोरेट फील्डमध्ये सुद्धा आहे, म्हणजे मी जॉबसुद्धा करतो आणि जॉब करून मी हे व्लॉगिंग सांभाळतो. तर सुरुवातीला म्हणजे मी काय व्लॉगकडे एवढं फोकस नव्हता केला, जस्ट मला आवड होती आणि आपल्याला काहीतरी सुरू करायचं होतं म्हणून मी जसा वेळ मिळेल तसेच ब्लॉग करायचो. तुम्ही बघितलं असेल सुरुवातीला आपले ब्लॉग खूप लेट यायचे, जसं की महिन्यातून एखादा ब्लॉग किंवा काही ब्लॉग तर दोन दोन तीन तीन महिन्यांनी यायचे. पण जशी जशी ऑडियन्स आपल्याला जुडत गेली, आपली फॅमिली मोठी होत गेली, तसं मला लक्षात आलं की आपल्याला कंटिन्युअसली ब्लॉग टाकले पाहिजे. त्यामुळे मला जो काही वीकेंड मिळतो त्यामध्येच मी हे मॅनेज करतो. सो सॅटर्डे संडे मला खूप म्हणजे खास मी डेडिकेशन डेडिकेटेड केलेलं आहे ब्लॉगसाठीच. तर मी आता तुम्ही बघत असाल आपले कंटिन्यू ब्लॉग्स येत आहे. सो असं आहे आपला जर्नी. <laughs> ओके, अजूनही काही जॉईन होत आहेत मेंबर्स. ओके, अजूनही कोणाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता, कारण की मी फक्त काही ठराविक प्रश्नच सिलेक्ट केलेले होते. तसे प्लेसेसबद्दल तर बरेच प्रश्न विचारतात तुम्ही, पण त्या व्यतिरिक्तही कोणाला काही अजून विचारायचं असेल तर विचारू शकता. नाहीतर आपण आपलं सेशन एंड करू. ॲक्च्युली आपलं हे पहिलंच सेशन आहे, मला तर माहीत पण नव्हतं की लाईव्ह कसं करतात, पण केला एक जुगाड आणि म्हणजे थोडीशी रिसर्च करून आज लाईव्ह करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला वाटत असेल असे लाईव्ह सेशन आपण केले पाहिजे तर करत जाऊ आपण असे अधूनमधून सेशन.
की प्रणवने विचारलेलं आहे नेक्स्ट ट्रिप कुठे आहे? हाय प्रणव. ॲक्च्युली आपले प्लॅन फिक्स नसता भावा, कारण की सांगितलं मी जसं की आत्ता आपण जॉबवाले माणसं आहोत, तर आपल्याला जसा टाईम मिळतो. पण ॲक्च्युली ट्रिपला जाण्याचे प्लॅन तर आधीपासून फिक्स असतात, पण अ, असे डायरेक्टली फिक्स नसतं की हां, जे मोठे लांबचे प्लॅन असतात आपले ते आधीच प्री प्लॅन असतात, जसं की दोन तीन महिन्यापूर्वी. पण जे आपण छोटे छोटे वन डे व्लॉग्स बसतो त्याचे काही प्लॅनिंग फिक्स नसते. अ, हप्त्यामध्ये आपल्याला जे प्लेसबद्दल माहिती कळेल तिथे आपण लगेच विकेंडला जातो आणि त्याची माहिती आपण एक्सप्लोअर करतो. सो आता सध्या तर आपली मंदिरांची सिरीज चालू आहे, तर एक महिना तर आपले चार पाच ब्लॉग तर येतील मंदिरांचेच, त्यानंतर आपले पावसाळी ब्लॉग सुरू होतील. आणि अशी कुठली मोठी ट्रिप जर मी प्लॅन केली तर त्याचे अपडेट मी देणार आहे. इथून पुढे आता मी इन्स्टा आणि एफ बीचे सुद्धा तुम्हाला लिंक देणार आहे, कारण की तिकडे मी लवकर अपडेट करतो आणि नंतर व्लॉग्स येतात, त्यामुळे मी तिकडे लाईव्ह स्टेटस वगैरे टाकतो, तेव्हा तुम्हाला लक्षात येईलच की मी कुठे जाणार आहे. सो इथून पुढे आपण तसंही करणार आहे, तर तुम्हाला कळेलच नेक्स्ट ट्रिप कुठली आहे. ओके, तर I hope की आत्तापर्यंत विचारल्या प्रश्नांची उत्तरे तर मिळालीच असेल. तर आता आपण लाईव्ह सेशन थांबवावं का, की अजून कोणाला काही विचारायचं आहे? ॲक्च्युली आज लाईव्ह करण्याचा काही प्लॅन नव्हता, पण खूप दिवसांपासून चालू होता आपण एखादा लाईव्ह करावं, बघूया म्हटलं प्र ऑडियन्सचा प्रतिसाद मिळतो की नाही. प्रतिसाद मिळाला तरच आपण ते कंटिन्यू करूया, पण दिला आहे काही जणांनी प्रतिसाद आपल्याला. सो ओके, तर I hope की तुम्हाला पडलेल्या प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला मिळाले असतील आणि अजूनही तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता. आपण अजून एक सेशन करू, काही हरकत नाही. पण एक इंटरॅक्शन महत्त्वाचं होतं. हा ब्लॉग ब्लॉग तर नाही, सॉरी, हे जे लाईव्ह आहे हे करण्याचा उद्देश एकच होता की आत्तापर्यंत आपण फक्त ब्लॉगमध्ये भेटलेलो आहोत, आता आपण एक फॅमिली बनलेलो आहोत. कारण की स मी कधीच सबस्क्रायबर वगैरे असा वर्ड यूज करत नाही, पण आपण एक फॅमिली मेंबर्स आहोत आणि आपल्याला ही फॅमिली अजून वाढवायची आहे. तर फॅमिलीसोबत आपल्याला गप्पागोष्टी करणंही खूप महत्त्वाचं आहे की त्यामुळे आपण असे लाईव्ह सेशन्स घेतले पाहिजे, म्हणून मी हे सेशन घेतलेलं आहे. सो हे पहिलं सेशन होतं आणि लवकरच आपण दुसरं सेशन घेऊया. तर माझ्या मते आता आपण हे सेशन इथे थांबवलं पाहिजे आणि जर तुम्हाला आणखी काही डाऊट्स वगैरे असतील तर तुम्ही विचारा, आपण नंतर पुन्हा त्याचं सेशन करू. ओके, तर चला आता भेटूया पुन्हा ब्लॉगमध्ये आणि सेशनमध्ये सुद्धा लवकरच भेटूया. तोपर्यंत बाय बाय. तर आपण आता एंड करत आहोत आपलं सेशन.